नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. श्रीवर्धन तालुक्यामध्ये आहोत आपण. इथून गोठण या गावाकडे आलो आहे. गोठण गावापासनं एक दीड किलोमीटर अंतरावरती श्रीवर्धनकरांची ग्रामदैवत श्री कुसुमादेवीचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण आज व्हिजिट करणार आहोत. मंदिर जवळपास जंगलामध्ये आहे आणि ह्याच जंगलामध्ये आता आपण जाऊन मंदिराचा परिसर पाहणार आहोत. आपल्याला जर या मंदिराकडे यायचं असेल तर अतिशय सोपा मार्ग आहे. श्रीवर्धन मार्केटमध्ये तुम्ही आल्याच्या नंतर गोठण हे गाव गाठायचं आहे. ह्या गावापासनं गोठण गावापासून दीड किलोमीटर अंतरावरती आतमध्ये जंगलामध्ये देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही कधीही येऊ शकता. रस्ता तुम्हाला पूर्ण गाडी जात नाही. साधारण तुम्ही एक पाच ते दहा मिनटं अंतराच्या मागे तुम्हाला गाडी लावावी लागते आणि तिथून आपल्याला पायी प्रवास करावा लागतो. थोडासा अवघड रस्ता आहे पुढे, पण बाकीचा रस्ता उर्वरित चांगला आहे. गाडी तुमच्या आतमध्ये येऊ शकते. तर मित्रांनो, आज आपण हा प्रवास करतोय आणि देवीचं दर्शन तुम्हाला घडवतोय. तर चला मित्रांनो, सर्व श्रीवर्धनकरांच्या ग्रामदैवतेला आपण भेटायला निघालो आहे आणि देवीचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, फार जणांना अशा ठिकाणी यायला मिळत नाही, तर त्यांच्यासाठी आपल्या ह्या व्हिडिओ असतात. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना असणारे काही पॉईंट किंवा जे स्थळं असतात आपल्या जवळची ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हा एक आपला असाच छोटासा प्रयत्न आहे श्रीवर्धन तालुक्यातील कुसुमादेवी मंदिर. तर चला आपण पुढचा प्रवास सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण श्रीवर्धन या ठिकाणाहून गोठण या गावाकडे जायला निघालो आहोत. गायगोठण असे या गावाचे नाव आहे. गोठण गावापासून दीड किलोमीटर आतमध्ये आपल्याला हा प्रवास करायचा आहे. दरम्यान श्रीवर्धनपासून आजूबाजूला असणारे हे फार्म हाऊस, निसर्ग, नारळीच्या बागा हे आपलं मन अगदी मोहून टाकण्याचं काम करते. पाहायला गेलात तर अगदी जुने घरंसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसंच रस्त्यावरचा हा सुंदर प्रवास करत करत आपण निघालो आहोत गोठण कुसुमादेवी मंदिराकडे.
नमस्कार मित्रांनो, फायनली आपण कुसुमादेवी श्रीवर्धन या ठिकाणी आलो आहे आणि आता इथून तुम्हाला मी पुढचा परिसर दाखवणार आहे, मंदिर दाखवणार आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवणार आहे. तर मंदिर कसं आहे, मंदिराचं स्वरूप कसं आहे, थोडीशी काही माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, श्रीवर्धनमधून आपण निघाल्यानंतर जवळपास तीन किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. गोठण या गावामधून आपल्याला बाईक किंवा छोटी गाडी असेल तर आपण एक मंदिराच्या पायथ्यापर्यंत पोचू शकतो आणि तिथून पुढे आपल्याला पायी प्रवास करावा लागतो, कारण की मंदिरापर्यंत जायला पूर्ण गाडी जाईल असा रस्ता नाही आहे. मध्यंतरीपर्यंत आपण गाडीने जाऊ शकतो आणि तिथून पुढे आपल्याला पायी प्रवास करावा लागतो. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलो आहे. थोडंसं मध्ये रस्ता खराब आहे, तिथून आपण चालत मंदिरापर्यंत आलो आहे. तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो, मंदिराचा व्ह्यू दाखवतो कसं आहे आणि काही थोडी माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आपली नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी असलेला बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओला सुरुवात करूया आणि मंदिर दर्शन करूया, देवीचं दर्शन घेऊया. चला.
शहरापासून दूर वसलेली कुसुमादेवी हे तिचं मंदिर. तर मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे छोटंसं मंदिर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. देवीचं मंदिर हे अतिशय घनदाट जंगलांनी वेढलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हा असा काहीसा मंदिराचा परिसर आहे आणि समोर हे कौलारू अतिशय छोटं असं मंदिर आहे. मंदिराच्या समोर प्रशस्त जागा आहे आणि पाहू शकता तुम्ही समोरचा हा परिसर. या ठिकाणी या पत्र्याच्या शेडमध्ये जे भक्त आपल्या देवीसाठी कोंबडा किंवा मानपान द्यायला येतात त्यांच्यासाठी ही काहीशी सोय करून ठेवण्यात आलेली आहे. हे समोर पाहताय तुम्ही, हा ओहळाचा भाग आहे. इथून पावसाळ्यामध्ये ओहळ वाहत असतो. कुसुमादेवी ही श्रीवर्धनकरांची ग्रामदेवता आहे. हे मंदिर गावापासून लांब झाडाच्या छायामध्ये वसलेले कौलारू मंदिर आहे. मंदिरासमोर एक पटांगण आहे. या ठिकाणी चतुर्भुज महासरस्वती अष्टभुजा महालक्ष्मी आणि चतुर्भुज महाकाली या तीन देवता एकत्र येऊन महाकुसुमादेवीचे स्थान तयार झाले आहे. या ठिकाणी काळ्या पाषाणातील जवळपास दीड ते दोन फुटाच्या ह्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कुसुम म्हणजे फूल आणि जंगलातील फुलांच्या सहवासात राहणारी देवता म्हणजेच कुसुमादेवी. या देवीचा असा काहीसा इतिहास आपल्याला सांगण्यात येतो. हा मंदिर पांडवकालीन असलेलं स्थान अशी याची माहिती सांगितली जाते. तसेच मूळ मंदिरातून दर्शन करून निघाल्यानंतर डाव्या हाताला समोरच एक पत्र्याच्या छोटेखानी हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी श्री गणेश आणि महादेवाची पिंड असा काहीसा स्वरूप आपल्याला मंदिराच्या भागामध्ये पाहायला मिळतो. याच दोन्ही मूर्त्यांच्या समोर आपल्याला बजरंगबलीची मूर्तीसुद्धा पाहायला मिळते. फायनली आपलं दर्शन पूर्ण झालेलं आहे. आपण कुसुमादेवीचं मंदिर पाहिलात, परिसर पाहिलात, असलेली माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास आपण इथेच थांबतोय आणि परतीच्या प्रवासाला निघतोय. धन्यवाद.